असे वेगवेगळ्या एकशे बत्तीस अडचणी त्याच्यामध्ये होत्या त्यापैकी या वॉर रूम मिटिंगपर्यंत त्रेसष्ट आपण त्यातल्या अडचणी सोडवल्या होत्या उर्वरित अडचणींच्या संदर्भात प्रत्येक डिपार्टमेंटला त्या ठिकाणी बसवून तुमची काय अडचण आहे आणि ती कशी सोडवता येईल या संदर्भात आज अतिशय प्रदीर्घ अशा प्रकारची चर्चा झाली आणि पुढच्या वॉर रूम मिटिंगपर्यंत हे सगळं सोडवण्याचा जे आदेश देखील आपण दिलेले आहेत याच्यामध्ये विशेषतः आपल्या एम एम आर रिजनमध्ये मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल किंवा जीएमएलआर असेल गोरेगाव मुलुंड लिंक रोड त्यासोबत जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट्स आहेत ठाणे भिवंडी कल्याण वडाळा कासरवडवली स्वामी समर्थनगर ते विक्रोळी अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत दहिसरपासनं मीरा पर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो थ्री आहे या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कंप्लीशनची डेट ठरवणे असं काम आज आम्ही केलेलं आहे बीडीडी चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतला आहे त्यांच्याही काही अडचणी होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो यासोबत शिवडी वरळी जो आपला एलिव्हेटेड रोड आहे हा याकरता महत्वाचा आहे की अटल सेतून आल्यानंतर वरळीकडे किंवा नॉर्थवर्ड जाणारे जे लोक आहेत त्यांच्याकरता अत्यंत क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे त्यामुळे पुढच्या एक ते सव्वा महिन्यामध्ये सगळं याच्या अडचणी दूर करून त्यानंतरच्या एक वर्षामध्ये याचं काम पूर्ण करायचं आपण ठरवलेलं आहे त्यामुळे एक मोठी कनेक्टिव्हिटी त्या माध्यमातून मिळणार आहे यासोबत जो आपला धारावीचा पुनर्विकास प्रकल्प आहे त्याच्यातल्याही अडचणींचा आढावा आज घेण्यात आला आणि त्यातल्या अडचणी दूर करून हा वेगाने प्रोजेक्ट झाला पाहिजे याच्या संदर्भात आपण प्रयत्न केला आहे दोन महत्वाचे ट्विन टनेल्स आपण करतो आहोत ज्यातला एक जीएमएलआरचा ट्विन टनेल आहे आणि दुसरा बोरीवली ठाणे बोरीवली ट्विन टनेल आहे याच्यातले जवळपास सगळ्या अडचणी संपवून आता शॅफ्ट त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत आणि टनेल बोरिंग मशीन्स जे आहेत ते आता त्या ठिकाणी प्रवेश करतायत त्यामुळे ते त्याचा प्रवेश झाल्यानंतर दोन वर्षांमध्ये या टनेलचं काम पूर्ण होईल आणि ही खूप मोठी जी एक मिसिंग लिंक आहे की ज्याच्यामुळे दीड दीड तास लोकांचा प्रवास वाचू शकेल त्याचंही आज पूर्णपणे आपण आढावा घेतलेला आहे यासोबत आपला जो कोस्टल रोड आहे कारण आपल्याला माहिती आहे आता आपला बांद्रा वर्सोवा हा जवळपास त्रेसष्ट टक्के काम त्याचं झालं आहे त्यामुळे त्याचाही आपण आढावा घेतला तो लवकर पूर्ण झाला पाहिजे पण त्याच्या पलीकडे वर्सोवापासनं दहिसर आणि दहिसरपासनं भाईंदर अशा प्रकारे सहा आपण त्याचे टप्पे तयार केले आहेत आणि या सहाही टप्प्याला आता आपण काम सुरू केलेलं ते आहे त्यामुळे त्याच्यातही काही लँड क्विशनचे काही वेगवेगळ्या एजन्सीजचे प्रश्न होते तेही प्रश्न आज आपण सोडवलेले आहेत त्यामुळे थेट आपल्याला एक प्रकारे आपल्या वरई बांद्रा सी पासून तर भाईंदर पर्यंत एक लिंक मिळणार आहे आणि त्यामुळे पूर्ण वेस्टर्न एक्सप्रेस वे हा डिकंजेस्ट होणार आहे तसंच मागाठणे टे गोरेगाव हा डीपी रोड आहे जो वेस्टर्न एक्सप्रेसवेला वे ला चालतो ज्याच्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस वेवरचं मोठ्या प्रमाणात आपल्याला ताण कमी करता येणार आहे त्याही संदर्भात आज आपण त्यातली अडचण जी आहेत त्या अडचणी जे आपण मोठ्या प्रमाणात दूर केलेल्या आहेत याच्यासोबतच गोरेगाव आणि मुलंंचे फ्लायओव्हर्स आहेत त्याचेही आपण प्रॉब्लेम दूर केले आहेत ऑरेंज गेट टनेल म्हणजे आपल्याला माहिती आहे की ईस्टर्न फ्रीवेवरनं उतरल्यानंतर मरीन ड्राईव्हपर्यंत येण्याकरता जो टनेल आपण बांधतोय संदर्भात काम तर सुरू झालेलं आहे आता तिथे पूर्णपणे आपण काम चालू केलेलं आहे पण तरी देखील बीपीटीचे एका जागेचा प्रश्न होता तो आज आपण सोडवलेला आहे आणि या संदर्भात जी काही कंप्लिशनची डेट आहे ती अजून स्क्वीज कशी करता येईल याचे आदेश हे आज आपण दिलेले आहेत वाढवण बंदर आणि वाढवण एअरपोर्ट याचा देखील आपण आढावा घेतलेला आहे त्याचसोबत वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प जो आहे याच्यामध्ये यवतमाळच्या भागामध्ये काही अॅक्विशनचे प्रॉब्लेम होते ते आता आपण सॉल्व्ह केले आहेत त्यामुळे अतिशय वेगाने हा प्रकल्प असेल वडसा गडचिरोली हा जो रेल्वे प्रकल्प आहे त्याच्यातल्याही अडचणी ज्या आहेत ते, ते आपण दूर केलेल्या आहेत आणि त्यालाही आता गती देण्याचा आपला प्रयत्न आहे जालना नांदेड आपला जो समृद्धीचा कॉरिडॉर आहे याच्यामध्ये काही लँड एक्विशनचे इश्यूज होते तेही आज आपण सॉल्व्ह केलेले आहेत त्यामुळे त्यालाही आता आपल्याला गती देता येईल यासोबत पुणे रिंग रोड हा प्रकल्प पुणे मेट्रो रेल हा प्रकल्प म्हणजे पुण्याचे आता वाढीव टप्पे जे आहेत आणि विशेषतः शिरूर आपला जो पुणे शिरूर जो रोड आहे तिथे मेट्रोसोबत आपल्याला इंटिग्रेशन करायचं आणि तीन मजली बांधकाम करून मेट्रो आणि त्यासोबत फ्लायओव्हर अशा प्रकारचं बांधकाम करायचं आहे तर त्याही संदर्भात ते कोणी करायचं कसं करायचं असे प्रश्न होते त्यात आज वॉर रूममध्ये मेट्रो आणि एमएसआयडीसीनी एकत्रित बसून त्याचा देखील निर्णय केलेला आहे त्यामुळे त्यालाही आपल्याला गती देता येईल मुळामोठा प्रोजेक्टचा देखील रिव्ह्यू हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे असं एकूण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या तेहतीस प्रोजेक्टचा रिव्ह्यू घेऊन या सगळ्या प्रोजेक्टला फास्ट ट्रॅकवर आपण आणलेला आहे आणि आपल्या वॉर रूमचा फायदा हा होतो की सगळे अधिकारी केंद्र सरकारचे राज्य सरकारचे एकाच ठिकाणी असल्यामुळे ज्यांनी ज्यांनी अडवणूक केली आहे के किंवा ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी निर्णय झालेले नाही आहेत ते निर्णय अत्यंत वेगाने त्या ठिकाणी होतात त्यामुळे मला विश्वास है के ते ले ले आहे की हे जे तेहतीस प्रोजेक्ट आपण घेतलेले आहेत हे सगळेच्या सगळे प्रोजेक्ट वेळेमध्ये आपण पूर्ण करू शकू तुम्ही कुठली मिसिंग लिंक म्हणताय नाही त्याचं तर आपण डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करतोय मी सिंग असं आहे की या निकालाचे दोन अन्वयार्थ आहेत पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता दोन हजार प्रमाणे नाही तर दोन हजार सतराप्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं आहे आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं असे की यासंदर्भात नांदणीचा विषय आणि कबुतर विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत हे काही आमचे निर्णय नाही आहेत पण जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे काही अभ्यास देखील आम्ही केलेला आहे उद्या काही प्रमुख लोकांशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि या दोन्ही विषयांवर कशा प्रकारे मार्ग काढता येईल आमचा प्रयत्न आहे सेक्युलरिझमकडे मला असं वाटतं त्यांनी डिनर डिप्लोमसी करावी मग दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट डिप्लोमसी करावी व त्यानंतर लंच डिप्लोमसी करावी कितीही डिप्लोमसी केली तरी जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मार्ग सोडून ते दुसऱ्या मार्गावर जातील तोपर्यंत लोक त्यांना मतदान करणार नाही